भाऊ काय सांगाल नेमकं का शासनाने आपल्याला काय आदेश दिलेले आणि आपण उपोषणाला स्थगिती दिलेले काय सांगाल नेमकं काय त्यांनी आश्वासन दिलेले आणि किती तारखेपर्यंत किती दिवसापुरते आणि पुढची मोहीम कशी असणार आहे कर्जत नागरिक आपल्या सर्वांना जय जाऊ जे शिवराय जय शंभू राजे जय संविधान आज आपण या कर्जत तालुक्यामध्ये पाटबंधारे उपविभाग अभियंता यांच्या कार्यक्षेत्रातील तर ते पडवेल पडवेलपासून ते कर्जत तालुक्यापर्यंत जेवढ्या नदी नाले काळवे आहेत त्याच्यामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण काढून टाकण्यासाठी आपण गेले दीड वर्ष पाठपुरा करत आहोत आपण याच्या आधी दोन उपोषण आमरण उपोषण केली एक ध्येय आंदोलन केलं आणि एक आत्ता आपण तिसऱ्यांदा आमरण उपोषण केलं आप आज या अमरण उपोषणाला तसं म्हटलं तर यश आल्यासारखं आहे परंतु चार तीन दिवस आणि च चौथ्या दिवशी आम्हाला जेव्हा चर्चेला बोलवलं त्याच्यामध्ये मान्य तशील साहेबांनी दालनामध्ये जी मिटिंग आयोजित केली होती ती मिटिंग त्यांनी यशस्वीपणे हाताळली होती परंतु त्या मिटिंगला जे अभियंताला जे का अभि अधिकाऱ्यांनी जे बोलवलं होतं त्या पाठबंधार विभागामध्ये पंचायत समिती बी ओ अधिकारी त्यानंतर एम बी सी बी महावितरण वीज कंपनी त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे काही बा बांधकाम वगैरे आहेत तर त्यांना बोलवलं होतं परंतु मी त्यांच्या बाबतीमध्ये इथे एक प्रकारे निषेध व्यक्त करतो इथे चर्चेला उपस्थित राहिले नाही आणि मी आमचे कर्तव्यदक्ष तहसीलदार आणि आता इथं उपस्थित आहे ते राज तहसीलदार साहेब यांना विनंती करतो वेळेवेळी आपण जेव्हा आदेश काढतात किंवा आपण मिटिंग आयोजित करतात की काही अधिकारी आपल्या मिटिंगला येत नाहीत तर त्यांच्यावर कडक कारवाई करावी जेणेकरून ते पुढच्या वेळेस कुठल्याही मिटिंगला आपण जेव्हा आदेश द्याल त्या मीटिंगला हजर राहतील या अनुषंगाने आज आपण मागणीचा जर विचार केला तर शासनाचा निर्णय आहे त्या निर्णयामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की एक जानेवारी का ते तीस पर्यंत शासनाला कुठलंही अतिक्रमण कारवाई करता येणार नाही त्याच्या त्याचं कारण असं आहे की एखाद्या व्यक्तीचं जर घर असेल तर ते पावसामध्ये काढलं तर राहणार कुठे याचा विचार करून शासनाने तो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो त्याच्यामुळे आता ह्या पावसामध्ये त्यांना अति अतिक्रमण काढून टाकणं अडचण आहे तरीसुद्धा अठरा चार दोन हजार चोवीसला जे मान्य जिल्हाधिकारी यांनी यांना पत्र दिलेलं आहे त्या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की आंदोलनाची मागणी जी आहे ती मागणी म्हणजे अतिक्रमण काढून ती मागणी पूर्ण करावी त्या अनुषंगाने पाठभाग विभागाने ती कारवाई सुरू करायला पाहिजे होती म्हणजे या शासन निर्णयाची आज अडचण निर्माण झाली नसती परंतु त्या शा मान्य रायगड अध्यक्ष त्यांनी कलेक्टर साहेबांनी जे पत्र दिले ते पत्र चार महिने काल झालं होतं आणि ते पत्र माझ्यापर्यंत अजूनपर्यंत पोहोचलेलं नाही त्याच्यामुळे मी जिल्हा कलेक्टर कार्यालयावर हो, सुद्धा नाराजी व्यक्त करतो की माझ्या पत्राची दखल घेतली मात्र ते पोहोचले की नाही त्याची कुठल्या प्रकारची शहा केली नाही त्याच्यामुळे पाटबंधारे विभागाला त्यावेळेस कारवाई करणं थांबलं नाही आता त्यांच्या सांगण्यावरून आम्हाला असं कळतंय की चार दिवसापूर्वी ते शासन निर्णय आलेला आहे आणि तो जिल्हा अधिकाऱ्यांचा जो आदेश आलेला आहे आणि त्या आदेशाच्या नुसार आता ही पुढची कारवाई सुरू होणार आहे पाटबंधारे विभागाला जे यंत्र सामग्री लागणार आहे ती यंत्र सामग्री त्यांच्याकडे उपलब्ध नाहीत म्हणजे ड्रोन असेल सर्वे असेल जे काय असतील ते तर ती सामग्री मागण्यासाठी त्यांना आम्ही आता पंधरावीस हजार लेख दिलेलं आहे म्हणजे ती सामग्री त्यांचे एकूण महाराष्ट्रातील चार कार्यालय आहेत जे कार्यकारी अभिता असतील मुख्य अभियंत असतील आयुक्त त्यांचे जे आहेत ते त्यांना ती सामग्री घेण्यासाठी त्यांच्या परवानग्या लागतील आणि मग ते सामग्री येईल सामग्री आल्यानंतर टप्प्याटप्प्याने ती कारवाई सुरू होणार आहे आणि नव्वद दिवसाच्या आतमध्ये ही कारवाई पूर्ण होणार आहे त्याच्यानं त्याच्या अनुषंगाने त्याच्याच एक भाग म्हणून हे आता या आंदोलनाची दखल घेतलेले म्हणजे माननीय तहसीलदार साहेब असतील कर्जत डॉक्टर असार साहेब असतील त्यांनी दखल घेऊन आम्हाला योग्य प्रकारे सपोर्ट केला आणि आम्हाला आमच्या आंदोलनाची मागणी पूर्ण करण्यासाठी त्यांनी सहकार्य केलं त्याच्यानंतर जिल्हा कलेक्टर साहेबांचं सहकार्य म्हणजे आता ह्या पाटबंधारे विभागाला सगळ्या सर्व प्रकारची जी यंत्र आहे म्हणजे अतिक्रमण काढण्यासाठी पोलिसांचं संरक्षण लागणार आहे आणि तसेला साहेबांचा काय आदेश लागतील किंवा परवानगी लागतील सर्व त्यांना मिळणार आहे आणि ही कारवाई होणार आहे नुसताच आम्ही त्यांना एक त्यांनी मान्य केलेलं आहे की जे आत्तापर्यंत एकशे शहाऐंशी लोकांना काहीतरी त्यांनी तीन चार पाच असं नोटीस पाठवलं आहे परंतु कारवाई केलेली नाही तर कारवाई करणं न न करण्याचं मागचं कारण हेच होतं की त्यांच्याकडे सर्व्हे तर यांचं सामग्री नव्हतं आणि त्यांना हो जे आदेश पाहिजे होते म्हणजे पोलीस यंत्रणा असेल कलेक्टर साहेबांचे आदेश असेल ते तिथं बंदोबस्त असेल तिथं मग काढण्यासाठी जे सामग्री लागणार आहे ते त्यांच्या अखत्यारी नव्हती ते जिल्हा कलेक्टर आणि तसेच साहेबांच्या अख्खे असल्यामुळे त्यांची परवानगी असणे गरजेचं होतं की त्यांना आता मिळाली आहे आता त्यांचं एक आम्ही दुसरी मागणी केली की आता तुम्ही फेर नोटीस द्या त्या फेर नोटीसप्रमाणे पंधरा दिवसामध्ये त्यांना अल्टिमेट देऊन तुमच्या का जे अतिक्रमण ते काढून घ्या न काढल्यात आम्ही आमच्या प आमच्या कार्यालयातून आपल्या अतिक्रमणावर बांधकामावर कारवाई करणार त्याप्रमाणे उद्यापासून आता सर्व अतिक्रमणधारकांना नव्याने नोटीस जाणार आहेत त्यांनी जर काढून नाही घेतली तर पाटबंधारे विभाग कारवाई आहे ह्याच हे आश्वासन आमचं पूर्ण झालं आहे म्हणून आज रोजी आम्ही हे आंदोलन स्थगित करतोय बंद नाही तर आम्हाला यापुढे असं जर आम्हाला सहकार्य झालं नाही म्हणजे तहसील कार्यालय असेल जिल्हा कलेक्टर साहेब असतील पाटबंधारे विभाग असतील किंवा अन्य कुठले अधिकारी असतील तर हेच उपोषण आम्ही तात्काळ सुरू करू धन्यवाद तुकादा यांना काय अल्टिमेट दिलेलं आहे आणि कशा पद्धतीत कार्यवाही होणार आहे काय सांगाल नेमकं किती दिवसात कार्यवाही होणार आहे त्याबद्दल पाठवंत विभागाचे समावेश आहेत त्यांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी पोषण मागे घेतलेलं आहे ते पद्धतीनंतर त्यांनी पोषण मागे घेतल्याबद्दल प्रशासनातर्फे त्यांचे धन्यवाद ते करतो या पोषण मागे घेण्यासाठी किंवा ही पूर्ण कारवाई करण्यासाठी चौधरी साहेब पाटील साहेब यांनी जी भूमिका घेतलेली आहे सहकार्य केलं त्यांचा देखील आभार आहे आणि हे पोषण आ, कदम साहेबांनी धन्यवाद व्यक्त करतो पोलीस मित्र संघटनेचे वतीने आमचे उपाध्यक्ष रमेश गो कदम यांनी हे जे काही जल समाधी आंदोलन या ठिकाणी उभारलं त्याच्या अगोदर जे उपोषण केलं होतं ते उपोषणच्या माध्यमातून अनेक वेळा प्रशासनानं त्यांनी आश्वासनं दिली होती या ठिकाणी आता स्वतः तहशीलदारी होईल तहसीलदार साहेबांनी असेल नायब तहसीलदार असतील आणि महाकल्ले अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी लेखी पत्र दिल्यामुळं आमचे जे काही उपाध्यक्ष रमेश गौकरदन यांनी जो काही जलसामाजी आंदोलन घेतलं होतं तो तात्पुरता स्थगित केलेलं आहे कारवाई ही झाली पाहिजे हे पत्र दिलेलं आहे त्या पत्रानंतर जी कारवाईला खऱ्या अर्थाने तर खऱ्या अर्थाने त्याला न्याय मिळावा किंवा कर्जत करावा न्याय मिळावा असं होणार आहे पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे आपल्या संघटनेच्या वतीने काय सांगाल नेमकं जर आज जर त्यांनी जे सांगितलं सामुग्री वगैरे आणून आम्ही कार्यवाही करणार आहे नाही झाली तर आपल्या संघटनेच्या वतीने नेमकी कार्यवाही आपण काय करणार आहोत भूमिका काय नेमकी आता त्या अधिकाऱ्याने आपल्या माध्यमातून सांगितलं की बाबा पावसाळा असल्यामुळे जे ऑक्टोबरपर्यंतची अल्टिमेटम आहे एकतीस ऑक्टोबरपर्यंत एक नोव्हेंबर नंतरच आपण त्या कारवाई करणार आहे तर ते नंतर ज्या काही त्यांना नोटिस असतील तत्काळ त्या म्हणजे रिवायज नोटिस असतील त्यांना देणं आहे बाकी त्यांचे काय सर्व असेल ते करता येतील आणि ते मात्र कारवाई त्यांनी सुरू करावी आणि जो काही त्यांचा शासनाचा जो कालावधी आहे त्याच्यानंतर देखील जर काही कारवाई त्यांनी केली नाही तर नक्कीच मात्र पुणे मित्र संघटना आणि सर्व आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील आमची सर्व संपूर्ण महाराष्ट्रातील टीम असेल ती रमेश भाऊ सद्यांच्या पाठीशी राहणार आहे आणि आपल्या माध्यमात एकच सांगतो नक्कीच आम्ही सर्जत करणार या माध्यमातून न्याय देणार आहोत आज या ठिकाणी पोलीस पत्र संघटना नवी दिल्ली भारत या संघटनेचे आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुधीर भाऊ पाटील त्याचबरोबर आमचे प्रदेश उपाध्यक्ष रमेश भाऊ कदम यांनी हा उपषद चालू केला होता आज पाचवा दिवस होता आणि आज दुपारी दोन वाजता जलसमाधी घेणार होते परंतु शासकीय अधिकाऱ्यांनी मनावर घेतल्यामुळे व सगळी यंत्रणा म्हणजे जिल्हा जिल्हा अधिकारी व त्यांची सगळी यंत्रणा सार्वजनिक बांधकाम खात्याचे सगळे अधिकारी आणि तहसीलदार साहेबांनी स्वतः इथे या ठिकाणी येऊन सकाळी सुद्धा येऊन गेले होते आणि आज इथे परत येऊन आम्हाला जे आश्वासन दिलेलं आहे तर आम्ही त्यांच्यावर पत्र जो दिलेलं आहे किंवा आश्वासन जे त्यांनी दिलेलं आहे ते खंबीरपणे त्यांनी दिलेलं असल्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून जो आता जो आमचा पाचव्या दिवसाचा जो आंदोलन होता या ठिकाणी उपषणाचा तो आम्ही सध्या तरी थांबवलेला आहे परंतु जर या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर पुन्हा परत मोठ्या ताकदीने आपण आम्ही तो उपषदचा जो विषय असेल तो चालू करू परंतु मला वाटतं की ते करण्याची गरज लागणार नाही तहसीलदार साहेबांनी चांगली या ठिकाणी मदत केलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की पाटबंधारे खात्याला जे काही म आम्हाला मदत द्या लागेल ती मदत आम्ही पोलीस यंत्रणा असतील किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतील त्या आम्ही कलेक्टर लेवलला चर्चा करून त्या सगळ्या गोष्टीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे म्हणून मी त्यांचाही आभार मानतो आणि या ठिकाणी आमच्या संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय रमेशदादा कदमजी यांनी सतत या कर्जतकरांसाठी या रायगड जिल्ह्यामध्ये अनेक आंदोलन केले म्हणजे हा चोवीसवा आंदोलन त्यांचा होता आणि या सगळ्या आंदोलनमध्ये पोलीस मित्र संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने सहभाग घेतलेला आहे आणि त्यांची जी धडपड आहे ती सर्वसामान्य जनतेसाठी आहे त्यांचं स्वतःचा कुठलंही काम तिथे नाही आहे आणि आतापर्यंत आतापर्यंत जे आंदोलन झाले मग ते एम बी सी बी असतील रोडचं रोडचा विषय असेल बाकी जे काही एस टी महामंडळाचा विषय असेल त जो विषय असेल विचार जिल्हा रुग्णालयाचा जो विषय रुग्णालयाचा जो, जो विषय असेल हे सर्व सर्व स सामान्य जनतेसाठी त्यांनी आंदोलन केले होते आणि त्याच्यामध्ये या ठिकाणच्या सर्व पत्रकारांनी या ठिकाणच्या सर्व अधिकाऱ्यांनी मनापासून त्यांना या ठिकाणी पाठिंबा दिला मी सर्व पत्रकारांचाही या ठिकाणी मनापासून त्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणची जनता ज्यांनी वेळोवेळी या ठिकाणी येऊन आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिला त्यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी आजचं आंदोलन आपलं संपलेलं आहे असं जाहीर करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र बस